विरोध आहे. याला कारण आहेत की एकूण 27,000 एकर जमीन जे काही शक्तीपीठ महामार्गामुळे उद्ध्वस्त होणार आहे, त्यातली जवळपास 24,000 एकर जमीन ही बारमाही भागात आहे आणि ती बारमाही बागायत करायला शेतकऱ्यांना प्रचंड खर्च आलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, महाराष्ट्रातल्या जनतेला कर्जाच्या खाईत टाकून हा शक्तीपीठ महामार्ग करायला महाराष्ट्रातल्या जनतेचा विरोध आहे. नंबर 3, या शक्तीपीठ महामार्गामुळं सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यातल्या कृष्णा आणि त्याच्या उपनद्यांना जो भराव टाकून फुलं बांधली जाणार आहे, त्यामुळे महापुराचा फार मोठा धोका निर्माण होतो. सांगली शहर असेल, कोल्हापूर शहर असेल, शहर असेल, शहराचा तडाखा बसणार आहे, म्हणून विरोध आहेत. आणि सगळ्यात शेवटी पश्चिम कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यावरणाचं फार वाटोळ होणार आहे. माळीसारख्या घटना भविष्यात घडणार नाही याची खात्री नाही. अनेक नैसर्गिक जलस्रोत नष्ट होणार आहेत आणि म्हणून या शक्तीपीठ महामार्गाला स्थानिकांचा विरोध आहे. आम्ही तो होऊच देणार नाही. एक पर्यायी रस्ता असताना नागपूर रत्नागिरी महामार्ग हा कोल्हापूरपर्यंत पूर्ण झालेला आहे. आज कोल्हापूरपासून कोकणात यायला सहा रस्ते आहेत, त्यामुळे नव्या रस्त्याची गरज नाही. म्हणून केवळ 50-60 कोटी रुपये, 50-60 हजार कोटी रुपये त्या रस्त्याच्या निमित्तानं निवडणुकीसाठी निधी उभा करायचा, यासाठी म्हणून जसा जनतेचा विरोध असताना हा रस्ता होणार असेल तर तो रस्ता आम्ही होऊन देणार नाही, याला आमचा ठाम आहे.